हाय नमस्कार. तर चला आता चालली मी घरी, बॅग भरून ठेवली. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की जत्रा झाली योगिता घरी जा, आपलं गोडीच घरी जा, भांडणं तंडणं करून जाऊ नको. तर कशाला भांडणं तंडणं करायच्यात, मी काही तर भांडणं तंडणं नव्हती करायला आली, मी जत्रासाठी आले होते. चार दिवस आपले राहिले, चार दिवस निघाले मी आपल्या घरी. बॅग हे भरली या, चालली मी घरी. तर एका ताईंची तर मला सारखीच कमेंट येते की तुमचं खाण्याचंच हे आहे आणि खाण्यापिण्याचंच आहे, तर खाण्यापिण्याचंच आहे तर भा व्हिडिओ आपलं जे काय असतं ते पहिल्यापासून. तर आता ती मला म्हणतात की घर बांध, घर बांध, घर बांध. तर आता हो का, घर तर मला बांधायचं आहे, पण घर काय माझं पाडून घर नाही बांधायचं. माझ्या घराच्या एका भिंत फुगलेली आहे, त्या भिंतीचं काम करायचं आहे, त्याचसाठी मी पण चाललेले आहे. तुमच्या दाजीनं मला केला होता फोन की कवा येते योगिता, तर मी म्हणलं की येणार आहे उद्या, म्हणजे रात्री त्यांचा फोन आलता मला. तर चालली मी. ती कोणती घराचं बी बघायचंय, करायचं आपलं आपल्या परिस्थिती अनुसार गरीब लायकीनं घ्यायचं करून.
सिमेंट राहिलं लावायचं सिमेंट
हां, कोणी मायरीचे केस कापून आणले ते कसे बघा.
नाही तर दाखवू.
टाकालाच करायचा होता मायरेचा, पण टाकाला हुकला, टाकाला हुकला मायरेचा.
हा
शाळेचे जावं लागतं ना तिला, शाळेत जायची आता उद्या ती है बघ बघू.
हा
ती फंगल इन्फेक्शन तिचं वाढलं होतं ना, त्यामुळे असे करायचे, नाही तर केस लय तिचे वाढले होते भारी. मध्ये तर लय भारी केस वाढले तिचे बड्ड्याच्या टायमाला.
आता तरी हातात झाले असते कसं तिथे.
पण नाही इतकं लवकर नाही ते केस, इतकं लवकर नाही ते वाळवायचं, मग हे मान वाळते लेकरांची,
दिवाळीच्या टायमिंगला तर केवढं होतं. हा.
इतक्या लवकर नाही ते वाढवायचे हे का नाही काका? वाढवायचे की पाचवीत गेल्यावर.
हा पाचवीत नको, दहावीत
हा बरं दहावीत गेल्यावर लग्नाला आल्यावर वाढवू आपण.
नको लग्न. आता
शाळेतच जा म्हणजे मेहरबान झाली,
काय टक्कल करायचंय का अक्का?
टक्कलच करायचा तुझा संटी.
नाही, तुझा कर, तुझा कर असा असं
हा मग माझा कर. अगं माझा इतका मोठा असताना मा पार मी लग्नाला आल्यावर मला गौर आला होता. म्हणजे मला लहानपणी पण आलता ना काय गौर, लहानपणी पण आलता.
हम्म.
परत मी लग्नाला आल्यावर पण मला गौर आला होता, तरी मला मी केस कापू दिली नव्हती, माझी टकाल करून नव्हतं तिला. तर मग माझ्या केसाला वाढच नव्हती कसली,
मग असं टकला करायचं, असं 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 असं.
माझी केसच वाढत नव्हती. माझ्या लग्नात तर लय एवढी एवढीशी केस होती माझी, एवढ एवढीशीच केस होती, एवढीशीच, अजिबात केस वाढत नव्हती. तर मग मी काय केलं, केश किंग तेल वापरलं मी साधारणपणे तीन वर्ष तरी केश किंग तेल वापरलं. मग त्या तेलाचा मला आहे ना रिझल्ट आला चांगला. आणि आमच्या इथलं पाणी आहे ना, हापशाचं पाणी, हापशाच्या पाण्याने काय होतं केस वाढतात आमच्या इथल्या पाण्याने. माझ्या इकडचं माहेरचं पाणी आहे ना, तर काय होतं केस गळते. चिकटच पाणी पहिलं लय भारी, उलट इथल्या पाण्याने केस वाढायची.
लय भारी होतं पाणी.
माहेरे बसली, राजू कुठे गेला, अविनाश गेला कामाला, त्याला तर माझा आवरला, मी निघाले. आता गाडी आणल्यामुळे काय मला अडचण नाही, नाही तर मला लिमगावला कोणातरी सोडा यावं लागलं असतं राजाला, नाही तर राव्याला. पण आता मी गाडी आणल्यामुळे थेट आपली जायचं गाडीवर. पिंकी बसली इकडे बघ,
आज का मला पण नेणार तुझ्या घरी,
बसली भाऊ बहिणीने योग्य दादा चालले तर कर्म नाही.
तिला काय आता काय म्हणली तू?
मला तर करणार नाही
शाळेचा माकडीने
नाही रे.
काय
तू चालले तर मी कशाला जाऊ?
काय
तू चालले तर मी कशाला जाऊ शाळेत?
कुठं? हा सर तिकडे शाळेत जात जा. लाड तसला लाड पुरता लाड असतो, जास्त लाड नाही करायचा. शिक्षण शिक्की जरा आहे, बापाचं नाव मोठं कर, काहीतरी हो शाळा शिकून.
या बापाला सोडती आणि आतोच्या मागला.
शेवट खुरपाच हातात घ्यावं लागल बघा. आम्ही बी तीच केलं, शाळा नाही शिकून बसलो खुरपत. नाही त्रास होतो उन्हात, काम करू वाटत नाही.
असं वाजू जास्त जास्त खुरपत जात.
हा म्हणून शाळा शिका, काहीतरी व्हा बुद्धी चालवून, नाही तर जिंदगीभर करावं लागल कामच.
काय हो काय हो सांगू ना.
हो की काहीतरी इंजिनियर हो, बॅरिस्टरीन हो, कलेक्टरीन हो, पोलिशन हो, काहीतरी हो.
साहेब हो का?
हा साहेब व्हायचं साहेब.
काही मग घेऊ त्यांचं लोखंड घेऊ का?
हा त्या हा हा त्यासाठी तुला शिक्षण महत्वाचं आहे, भरपूर शिक्षण शिकावं लागल तुला.
मी माझी मोठी होईल का?
तर चला आता बाब्याला बी घेऊन बसली होती मी, वेळच आता निघाली म्हणून आता बाब्याला घेऊन बसली होती मी लय वेळ समर्थाला. हे बघ आता ती भुक्याला म्हणून रडायला लागलं होतं समर्थ, त्याला म्हणलं त्याची भूक ही कर. आयचं काय चाललंय आय?
काय ना आली भांडी ही घासून,
नवर बाई ग माझी नवर बाई.
भांडे घासून आली आई. अजून काय केलं?
स्वयंपाक केला, भांडी घासली, पाणी भरलं प्यायला चांगलं.
पाणी तर रोज सुटून जाते, पण पाणी भराय उठायला येते.
आता इकडे बघ की
काय सांगायचं तुम्हाला. मी आज सकाळी उठलो होतो
कोणी उठायचं, गडी ठेवायचं कामाला
कसं केलंय ते.
साडेपाचला मी उठली होती
बाया.
बाई.
आणि पाणी चाललं होतं, पाणी वाटावं चाललं होतं, कसं काय बरं
पाणी नसेल येत ती त्या नळीत राहिलेलं पाणी येतं मागं,
पाय पिटला असेल.
थोडं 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 पाणी यायला लागलं.
तीच नळीत राहिलेलं पाणी.
मग मी राजूला हाक मारली, राजूला म्हणलं की
तुम्ही उठायच्या आधी मी उठून घरात गेले होते आणि ती नळी काय केली होती उचलून अशी वर चढायला टाकली होती, त्यामुळे ते पाणी गळत होतं.
होय ना मग मी होय का. मग मी तुम्हाला सांगते, मी राजूला मला वाटलं काय माहिती, मग मी उठली राजूला उठायला म्हणलं की अरे पाणी सुटलंय, म्हणलं मोटर लाव लावून बघ. त्यानं मोटर चालू केलं, सगळं केलं, पण काय पाणीच नाही आलं. अगं म्हणला की पाईपीतलं आलं असं.
पाणी तर कशातच नाही. आता उद्या अखेरात जागावं लागेल तेव्हा पाणी कसं.
सकाळ पा लवकरच झोपायचं, सात आठ वाजता झोपायचं, असं पहाटेपासून जागा राहायचं पाण्याला.
हम्म
पाण्याला जाग राहिलं तरच एवढं राहिलं पाणी.
आणि त्यात हाय उन्हाळ्या दिवस बाई, उन्हाळ्या दिवसात तर किती प्रॉब्लेम असतो पाण्याचा माहिती आहे ना.
एक तर पाणी कोण आणत नाही लांबनं, काय नाही.
कोण आणायचं इथं, कोण देत बी नाही पाणी.
हापसा झाला की चांगलं मग, पण हापश्यावर कोण जायचं?
जडजार हापसा, दिल्लीच्या किल्लीला हापसा.
कोण जात सायकल?
किती लांब आहे पण इथनं हापसा.
हा.
गाडीवर पाणी आणलं तरच आहे, डोक्यावर तर मरून जाईल माणूस पाणी वाहून वाहून. इतक्या लांब ते हापसा आहे.
आलाय ग.
पण पहिलं आम्ही डोक्यावर व्हायचो तिथनं पाणी. पहिलं तर लय पाण्याची तारांबळ असायची, टँकर यायचं.
कुठनं हिरीन कुठनं बारवा तिथनं आणलंय, यादवाच्या हिरीतनं पाणी आणलंय प्यायला.
हो, सकाळ उठल्यापासून जे आमचं पाणी जे चालू राहायचं ते दुपारपर्यंत आम्ही पाणीच व्हायचो, डब्या डुब्या.
यादवाच्या वस्तीहून आणलंय पाणी प्यायला.
त्या हिरीच आणायचं इकडच्या गोडझार पाणी
हम्म.
माग सर
लागायचं.
बस मागे.
झोपवायचा
मानकुट बघा त्याचं मानकुट,
असं इकडे तिकडे करतो.
अगं
नवरी पण दिसतंय.
म्हणून मोठी बहीण असावी हो का. कसं आहे
नवरी बाई हा का नवरी बाई हा का सांगा.
घेऊन बसले मला.
नवली बायला घेऊन बसलो का गो मम्मीला माझ्या माझ्या बाब्याला.
लय खेळते त्याच्याबरोबर.
एक वाजता काका आका सकाळचं उठायचं, आंघोळ करायचं, दप्तर घ्यायचं, खायचं प्यायचं, नाश्ता करायचा, शाळेत जायचं, शाळेत एक वाजता यायचं आणि बाब्याबरोबर खेळत बसायचं अभ्यास करून.
हा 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 हा. आणि मम्मी मांडे मांडीवर बसवत नाही.
बसावती की
बसवायचा.
बसव म्हणते असा बसव.
बसवायचं नसतंय बाबा, ते बसत नाही अजून.
माझ्या मम्मीनं तवा सकाळी बसवलेलं लय भारी.
बसवायचं नसतं ती अजून लय लहान लेकरू आहे, बसा बिसावचील.
अरे अरे
ती सहा महिन्यात झालं का नाही, पाच सहा महिन्यात ती मांडी बघा नीट नाही आली पिंके तो पोरग बघ
ती मांडी उसकाटती या घाला घातलेली आणि त्याला सारखी हलावती, मानकुट वडती.
हा मा हा मोठी केली, मोठी केली.
बघ की तिला किती हुशार पोरगी आहे, तिला मांडे नेऊन घालायचंय वाकड्या
अहो समजा म्हणते शी पण मला धुरी पिसू दे म्हणते, समजा मलाच करू दे.
होय.
भाजी बाय होती भाजी बाय.
चला तर तिकडं आय बसली, तुम्हाला दाखवते मी. चला तर माझी पण इकडे बॅग ही भरली, आता इकडून मी निघणारच आहे आता. अयो आईनं काय केलंय खायला? वांग्याचं कालवण भात. भात तर पाणी तर काय आठ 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 झाले, कसलं पाणी ओतलंय काय कळा नाही त्या वांग्यात. दोन तास झाले गॅस चालू आहे. अयो
थोडा कमी कर की गॅस आता, थोडा कमी कर
हम्म
थोडंच ओतलंय पाणी.
की गॅस ग.
मी भांडे घासा गॅस कमी करून गेलती.
होय ना. इकडून आहे इकडं बसली
माझा तर अवतार बेकार घ्यार झालाय.
अरे ढुंगणाला असं खाली मांडी इकडं
आणि इकडं आहे गॅस चालू. इकडे टाकलाय वांग्याचं कालवण भात. आहे ना मस्तपैकी असा बनवलाय बेत हो का. पांढरा भात केलाय.
झोपायला लागले.
आव्या तसाच गेला कामाला बाया.
चहा सुद्धा नाही प्यायला.
आता दोन वाजताच यायचा तो.
आता दोन वाजता सुट्टी त्याला.
दोन वाजताच होते ना जेवायसाठी त्याला?
एक वाजता
एक वाजता का? मग येईल की मग आता.
किती वाजले आता?
आल्या की साडेबारा पावणे एक वाजता चाललेली आहे.
चला मग आता भाऊ बहिणी निघाली मी पण. आय बसली तिचं काम करून, पिंकी बसली तिचं काम करून. पुरीला कटण्याला घेऊन गेला होता राजा, राजा बी कठीण करून घेऊन कुठे गेला काय झालं. तेव्हा तिथं तेव्हा तिथं पोरगे बसले का
फोन येत होता, फोन येत होता कोणाला.
आला असं कामाचं, त्याला बी जायची गुटी बांधायला, कुठं झाडं बघायला जायचं होता डाळिंबीची काय जण. काय होतं असं सालपाट निघत नाही ह्याचा असला का नाही पावसाळा दिवस असला नाही पावसाळा, मग ते साल भिजलेले असते त्यामुळे असं सालपाट निघतं लगेच. पण अशा थंडीच्या दिवसात आणि ह्याच्या दिवसात आहे का ना उन्हाळ्या दिवस उन्हाळ्या दिवसात तर सालच निघत नाही कसले झाडाची, असा विषय होतो.
वाळून झाली असते ना, मग पाणी द्यायला होते ते आदल्या दिवशी.
हम्म हम्म
काय काय मालक पाणी देत नाही ते.
नाही ना, पण पावसाने भिजल्यामुळे ते सगळं झाड भिजले असणार लय पटापटा कुठे बांधायला येते, असा विषय होतो.
हम्म.
चला मग असू द्या, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.